आमच्या घरासमोर ना झाडं लावायला खूपच कमी जागा आहे, म्हणून आम्ही कुंडीत झाडं लावलेत. तर कुंडीमध्ये कोरफड लावली आहे, खाऊचं पान म्हणजे विड्याचं पान पण लावलेलं आहे कुंडीमध्येच. त्याचा वेल आता खूप छान यायला लागलेला आहे. गावाकडून बिया आणल्या होत्या डेलियाच्या, त्या रेयांशनी अशा सहज कुंडीमध्ये टाकलेल्या आहेत. तर खूप झाडं आलेली आहेत आणि त्याला 3 फुलं आलेली आहेत, ती वेगवेगळ्या रंगाची. शेवंतीचं झाड आहे आणि शोचं झाड आहे, त्याला स्पायडर प्लांट असं म्हणतात. दिसायला खूप छान आणि एकदम स्पायडरसारखं जाळी विणत जातं तसं ते झाड वाढत जातं. हे झाड आहे कुंडीतलं, गावाकडे त्याला इचका असं म्हणतात, पण त्याचं खरं नाव काय आहे हे मला पण माहिती नाही. पावसामुळे झाडांची हालत खूपच खराब झालेली आहे. त्याच्यावरती बरेच किड्यांनी कीटकांनी अंडीसुद्धा घातलेली आहेत. ते मला काल सहज पाणी घालताना दिसलं, म्हणलं आता याला काढून टाकलं पाहिजे, जे खराब आहेत किंवा अंडी घातलेली पानं काढली पाहिजेत, नाहीतर पूर्ण झाडं ते कीटक खाऊन टाकतील. म्हणून मी लगेच ते झाडं खाली घेतली सगळी आणि सगळी पहिल्यांदा चेक केली की कशावरती काय झाले आहे, कशाची पानं सुकलेली आहेत आणि काही झाडं सरळच वाढत होती. तर त्यांना पण म्हणलं त्यांचे शेंडे जे आहेत तर ते कट करावे, म्हणजे त्याला चांगले ब्रांचेस येतील आणि फुटवा चांगला फुटेल, झाड एकदम डेरेदार व्हावं याच्यासाठी मी सगळ्या झाडांचे शेंडे कट करून टाकते. नेहमी कट करताना, झाडांची कटिंग करताना ना नखानी कधीच करायची नाही, कारण नखानी केलेली झाडं व्यवस्थित वाढत नाही. त्याच्यासाठी आपण कात्रीचा वापर करायचा. घरामध्ये एखादी जुनी कात्री असेल किंवा झाड कट करण्यासाठी बाजारामध्ये कात्री मिळते, ते पण वापरू शकतो आपण. तर सगळी कुंड्या मी एकत्र ठेवल्या आणि खाली बसूनच माझ्या ह्या कामाला सुरुवात केली. हे काम करत असताना ना रियांश मला खूप मदत करतो, म्हणजे त्याला विशेष म्हणजे किड्यांची खूप आवड आहे. तर तो किडे बघत बघत त्याला खूप गंमत वाटते किड्यांची, तर तो कुतूहलाने त्याला बघत पण होता आणि मी काय करते याच्याकडे पण त्याचं लक्ष होतं आणि तो मध्ये मध्ये बोलतोय बघा. आम्ही 2-3 कुंडीमध्ये तुळशीची झाडं लावलेली आहेत. आयुर्वेदामध्ये तुळशीला प्रथम स्थान दिलेलं आहे, कारण तितकंच तिचं महत्त्व पण आहे. कितीतरी आजारांवर निदान म्हणून तुळशीचा वापर केला जातो आणि आयुर्वेदिक गोष्टीमध्ये प्रत्येक औषधामध्ये तर तुळस ही असतेच, म्हणून ती खूप महत्त्वाची आहे आणि सर्वांनी ती लावली पाहिजे. तर आम्ही पण कुंडीमध्ये तुळशी लावलेल्या आहेत आणि त्या डेरेदार याव्या त्याच्यासाठी त्याला ज्या मंजुळा येतात त्या कात्रीने कट करून टाकल्या आणि जे छोटे छोटे त्याला फुटवे फुटले होते, छोट्या छोट्या ब्रांचेस आलेल्या होत्या, त्याचे शेंडे कात्रीने कट केले, म्हणजे कसं ती तुळस एकदम डेरेदार होते.
हात नको घालू, हात नको घालू. तर हे कुंडीमध्ये झाडं लावलेले आहेत आपण, तुळशीचे हे झाडं आहेत. पावसाळा होता त्याच्यामुळं जास्त पाणी झाले त्याला आणि झाडं छान आलेले आहेत, पण त्याला जरा ब्रांचेस जास्त नवीन यावेत त्याच्यासाठी मी त्याची कटिंग केली आहे. तर बघा हे किती छान असे फुटलेले आहेत. आणि मी आता हे तुळशीचं रोप आहे त्याचे सगळे जे मंजूळ आलेले होते ना त्या कात्रीने कट करून टाकल्या, त्याच्यामुळे आता त्याला छान अशा नवीन ब्रांचेस येतील. हे बघा किती छान आणि हिरवी अशी झाडं आलेली आहेत. फुलाची झाडं आहेत, अजून फुलं आलेली नाहीत याला.
नो तोच खायचं असतं, इथलं खायचं नाहीये.
आणि तुझ्या मागच्या साईडला कशाचं झाड आहे रे? तुझ्या मागच्या साईडला? हां, ते झाड कशाचं आहे?
माझ्या.
हां,
हे तुळशीचं झाड आहे मम्मी.
हो का?
हं.
आणि हे बघ इकडं बघ, हे बघ किती छान छान लावलेत प्लांट आपण.
हं?
हे बघ किती छान झाडे लावलेत, किती छान आहेत. हे बघ फुलाचं झाड आहे ना हे?
कुठे फुल आहे तुझं?
फुलाचं झाड आहे. हां हां, चला आता झालंय आपलं, आपण जाऊया घरामध्ये, हे जागेवर ठेवूया.
कुठे कुठे आहे मम्मी?
हां ओके.
हे बघ.
गाडी आहे काय हे, ती मंजूळ आहे, सॉरी मंजुळा आहे, मंजुळा.
हं? हं? कुंडी ठेवून देऊ आपण.
कुठे ठेवायची? जागेवर?
हां.
हां चला मग ठेवून देऊया. आहे ना तो आता टाकून द्यायचा, याचं काही काम नाही आपल्याला.
मी चपाती बनवते, जी चपाती. मी चपाती बनवते, जी चपाती.
ओके. हे तुळशीच्या ज्या फांद्या तोडलेल्या आहेत ह्या कचऱ्यामध्ये नाही टाकून द्यायच्या, याचा आपण वापर करणार आहोत काढा बनवण्यासाठी. आणि हे पानं स्वच्छ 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 पाण्याची चांगली पानं आहेत ते काढून ठेवायची आणि मग नंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, बरेच दिवस राहतात. आणि मग ते रोज आपण जो काढा बनवतो किंवा तुळशीच्या पानाचं पाणी बनवतो तर हेच पानं यूज करायची, पाण्यामध्ये शिजवायची, एक 2-3 पानं रोज शिजवायची आणि मग हे प्यायला द्यायचं. हे शरीरासाठी खूप चांगले असतात, तर हे आपण टाकून नाही द्यायचे, घेऊन जायचे घरामध्ये. चला चल बाळा.
चला, ही पाणी घेऊन जायच्यात आपल्याला घरात. पाणी घेऊन जायचे.
आजचं आमचं दुसरं आणि महत्त्वाचं काम ते म्हणजे ड्रॉइंग रूमची क्लिनिंग. खूप दिवस झाले असा पूर्ण क्लीन केलेला नव्हता हॉल आणि आता गणपती येणार आहेत तर त्याच्यासाठी क्लिनिंग हे केलीच पाहिजे. तर म्हणलं आजच करावी. एक एक करता करता टाईम कसा निघून जातो हे समजत नाही. पावसाळा सुरू आहे, बाहेर पाऊस पडतो, त्यामुळं कपडे पण व्यवस्थित बाहेर सुकत नाहीत. त्याच्यामुळं घरामध्येच दोरी बांधली आहे आणि दोरीवरती कपडे टाकून फॅन खाली कपडे सुकवतात. लहान मुलं म्हटलं की घरामध्ये खेळण्यांचा तर पसारा होतोच आणि ते दिवसातून किती वेळा ते भरून ठेवावी लागतात याचं मोजमापच नसतं. तर आमच्या घरामध्येही असंच काही आहे. रेयांश मी जितक्या वेळा ठेवते त्याच्यात तितक्या वेळा तो खेळणी बाहेर काढतो आणि मग मी काय करते, त्यालाच खेळणी भरायला हेल्प करायला लावते. म्हणजे त्याच्या पण लक्षात येतं की आपण काढलेला पसारा आपणच आवरायचा असतो आणि आपल्याला कामाला थोडी मदत पण होते. तर घरामध्ये जाळे झालेले आहेत, खालून सेलिंग वगैरे हाताला येत नाही, तर झाडूच्या साहाय्याने कधी स्टूलवर चढून कधी बेडवर चढून मी केली आणि बराच वेळ लागला क्लिनिंग करायला. सेलिंगवर छोटे छोटे अशा बारीक डोळ्यांनाही नाही दिसत अशा जाळ्या झालेल्या आहेत, त्या मी झाडूच्या साहाय्याने काढून घेतल्या आणि ते खाली फरशीवर पडल्यानंतर दिसून येतं की अरे बापरे, किती जाळ्या झाल्यात, म्हणजे आपलं घर किती घाण झालं आहे. आणि घरामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॅन. सगळ्यात जास्त धूळ तर मला वाटतंय फॅनवरच बसत असेल. हॉलमध्ये 2 फॅन आहेत, त्यातल्या एका फॅनवर जास्त धूळ जमा झालेली होती, कारण तो एकच जास्त चालू फॅन असतो नेहमी. बघा ना, घरामध्ये 2 फॅन असले तर एक गोष्ट लक्षात येते की जो फॅन आपण सतत चालू ठेवतो तोच फॅन जास्त खराब होतो. म्हणजे त्यालाच पूर्ण अशी धुळीनं पूर्ण असे काट पूर्ण भरून जातात. याच्यावरून असं लक्षात येतं की फॅनची हवाच धूळ खेचून घेते की काय. तर सर्वांचंच असं होतं. मी तो फॅन एकदम स्वच्छ झाडून घेतला झाडूनी आणि आता झाडून नाही, झाडून तर घेतला आहे पण पूर्ण क्लीन काय होत नाही, म्हणून एक स्वच्छ कपडा घेतला, तो ओला केला आणि जेवढा हाताला येतो तेवढा पुसून घेतला, म्हणजे एकदम क्लीन क्लीन फॅन आपला दिसतो. तर बघा, हाईट माझी कमी पडते त्याच्यामुळं माझा तोलही गेला होता, पण काही गोष्टींची सवय लागली आहे त्याच्यामुळं माहिती झालं आहे की कसं करायचं.
घरामध्ये काही शोपीसेस असतात किंवा TV किंवा फर्निचर अशा बारीक सारीक गोष्टी असतात, त्यासुद्धा एकदम स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायच्या, म्हणजे घर कसं स्वच्छ दिसतं. आपण वरवरची क्लिनिंग केली तर छोट्या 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 गोष्टी असतात त्या धुळीने भरलेल्या दिसल्या तर घर काय स्वच्छ दिसत नाही. आता मला घरामध्ये कोपऱ्यामध्ये धूळ जमा होते आणि त्याची जाळी तयार होते आणि आपल्याला काही सगळ्या गोष्टी ओढून त्याच्या खालून व्यवस्थित कचरा काढणं पॉसिबल नसतं रोज. कधीतरी ही क्लिनिंग करावीच लागते, निदान महिन्यातून एकदा तरी ही क्लिनिंग होतेच. तर खूप धूळ जमा झालेली असते तोपर्यंत आणि ही धूळ काढायलाच बराच टाईम जातो.
मम्मी काही झालं.
लहान मुलं असले घरामध्ये की खूप टाईम लागतो साफसफाई करायला म्हणा किंवा इतर कोणतंही काम करायला, कारण त्यांची मध्ये लुडबुड चालू असते आणि त्याच्यामुळं कामाला डबल टाईम लागतो. आणि रेयांशचं पण तसंच काही चाललेलं आहे. मी काम करते आणि तो पुढे पुढे येतो. धूळ असल्यामुळे शिंका येते आणि सर्दी होण्याची भीती असते, पण तो ऐकतच नव्हता, त्याच्यामुळं मी त्याच्यासोबतच साफसफाई करायला घेतली. आणि बाकीचं सगळं वरवरच्या गोष्टी मी पहिल्यांदा स्वच्छ करून घेतल्या आणि जशी जशी खाली जास्त धूळ जमा होईल तशी तशी मी भरून टाकत होते, म्हणजे ती अजून इकडे तिकडे जाणार नाही. तर बाकीच्या गोष्टी आपण कशा पण मोठ्या मोठ्या असतात त्या कपड्यांनी कशाने पुसून घेऊ शकतो, पण ज्या नाजूक गोष्टी असतात, कम्प्युटर म्हणा, TV म्हणा किंवा ज्या नाजूक शोपीसेस असतात ते एकदम नाजूकपणे स्वच्छ हाताने आणि टिश्यू पेपरने पुसून घ्याव्या लागतात. तर मी TV आहे तो टिश्यू पेपरनेच पुसून घेते. आता घरामध्ये कोलीन नव्हतं, त्याच्यामुळं मला फक्त कोरड्या टिश्यू पेपरनेच TV पुसून घ्यायला लागला. आणि रेयांश पण माझ्यासोबत वरती चढला होता आणि त्याला घेऊन TV पुसणं माझ्यासाठी खूपच अवघड झालं. आणि घरामध्ये विनाकारण काही गोष्टी पडलेल्या असतात ज्याचा यूज बऱ्याच दिवसापासून झालेला नसतो. अशा गोष्टी बाहेर काढून टाकायच्या, म्हणजे साफसफाईसोबत थोडासा पसारा पण कमी होतो. आणि लहान मुलांची खेळणी असतात ती तुटलेली असतात काही किंवा बऱ्याच दिवसापासून जुनी झालेली असतात, ती पण काढून टाकायची. अरे रेयांश थांब ना बाळा जरा, म्हणजे पसारा कमी होतो. घराची सगळी स्वच्छता करून झाली की एक गोष्ट नक्की करायची, ती म्हणजे घराला जर वॉटरप्रूफ कलर असेल तर तो ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा, म्हणजे भिंतीवर जी धूळ बसलेली असते ती धूळ निघून जाते आणि कलर भिंतीचा एकदम फ्रेश दिसायला लागतो. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हॉलची म्हणजे ड्रॉइंग रूमची क्लिनिंग कशी झाली हे पण कमेंट करून सांगा आणि गणपतीची तयारी कशी सुरू आहे तुमच्याकडे किंवा तुमच्याकडे काही टिप्स असतील ज्या शॉर्टकट क्लिनिंग करण्यासाठी वापरता येतील, ह्या पण मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.